मी दत्तात्रय खेमनर, अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषद महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष तथा संपादक दैनिक खबरदार पुढारी. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल का मराठा समाजाचे नेते, आंदोलनाचे जनक मनोजजी जरांगे या आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसले आहे. त्याचबरोबर जालन्यामध्ये वडीगोद्री या गावी लक्ष्मण हाके जे मूळचे धनगर समाजातून येतात, ते ओबीसीसाठी त्या ठिकाणी आरक्षण ओबीसीचा धक्का लागू नये या मुद्द्यासाठी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे आणि समस्त महाराष्ट्रातला धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, त्यांना समर्थन त्यासाठी जात आहे. परंतु मी या ठिकाणी मागील वेळेस देखील ज्यावेळेस मराठा समाजाचे मोर्चे सुरू असताना धनगर समाजातले काही नेत्यांनी ओबीसीच्या सभा घेतल्या, त्यामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे असेल, गोपीचंद पडळकर असेल, महादेव जानकर असेल, या सर्व नेत्यांनी, लक्ष्मण हाके बी त्यामध्ये होते, या सर्वांनी मिळून ओबीसीचं त्या ठिकाणी यांनी त्या ओबीसीचं समर्थन केलं आणि ओबीसीचं समर्थन करून मराठा आंदोलनाला विरोध दर्शवायचा प्रयत्न केला. मुळातच मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून यापूर्वी देखील अनेक वेळा याचं सविस्तर विश्लेषण दिलेलं आहे आणि मी स्वतः गेली 15 वर्षे धनगर समाजासाठी काम करतो. संपूर्ण महाराष्ट्रभर मी फिरतो. माझे राष्ट्रीय अध्यक्ष श्री सिद्धेश्वर बापूसाहेब शिंदे अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषद संपूर्ण देशाचं नेतृत्व करतात. महाराष्ट्र राज्यासह संपूर्ण राज्यामध्ये मोठं नेटवर्क त्यांचं आहे. इकडं राजस्थान, गुजरात, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, त्याचबरोबर इकडं पंजाबपर्यंत या सगळ्या राज्यामध्ये, कर्नाटक असेल, या संपूर्ण देशभरामध्ये अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषद ही संघटना कार्यरत आहे आणि या संघटनेचा मी महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष आहे. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये जो जाती जातीमध्ये वाद लावून जो तेढ निर्माण करायचा प्रकार सुरू आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावून कशा प्रकारे आपली राजकीय पोळी भाजता येईल, हा एक उद्देश मोठा या संपूर्ण राज्यामध्ये सध्या सुरू आहे. मराठा वर्सेस ओबीसी हा एक वाद महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात उसळलेला आहे. पण खऱ्या अर्थानं मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असेल, देवेंद्र फडणवीस असेल, अजितदादा पवार असेल, यांनी देखील मराठा समाजाला टिकल असं आरक्षण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि राहिला प्रश्न लक्ष्मण हाके जे आता जालन्यामध्ये उपोषणाला बसले आहे, त्यांनी त्या ठिकाणी ओबीसीला धक्का लागू नये ही त्यांची मूळ मागणी आहे. परंतु मी या महाराष्ट्रातील धनगर समाजाला या ठिकाणी एक आव्हान करतो, यापूर्वी देखील मी केलेलं आहे का मित्रांनो, आपण लक्षात घेतलं पाहिजे का धनगर समाजाचे नेते हे स्वतः धनगरांचे नेते राहिलेले नाही, हे सगळे नेते ओबीसीचे नेते होण्याचा प्रयत्न करत आहे. गोपीचंद पडळकरांना देखील बहुजन हृदय सम्राट व्हायचं आहे, महादेव जानकरांना देखील बहुजन नायक व्हायचं आहे, लक्ष्मण हाकेंना देखील बहुजनांचा नायक व्हायचा आहे. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये प्रकाश अण्णा शेंडगेंनी सुद्धा ओबीसी नेता म्हणून स्वतःला घोषित करून घेतलेला आहे. त्यांचा ओबीसी पक्ष आहे. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट या महाराष्ट्रामध्ये आहे का मित्रांनो, आपल्या समाजासाठी या महाराष्ट्रामध्ये देशासाठी कुणी व्हायला राहिलं नाही. आपल्यासाठी केवळ या महाराष्ट्रातल्या धनगरांसाठी सिद्धेश्वर बापूसाहेब शिंदे आणि मी दत्तात्रय खेमनर, प्रदेश अध्यक्ष धनगर समाजाचा, हे दोन व्यक्ती यापुढे या मागे पण आम्ही धनगर समाजासाठीच लढत होतो. समाजाला STमधून आरक्षण मिळावं हीच आमची मूळ मागणी होती. यापुढे देखील आम्ही धनगरांच्या मूळ मागणीसाठी लढणार आहोत. परंतु हे धनगर समाजाच्या नावाखाली राजकीय विधान परिषद यांनी घेतल्या, राजकीय महामंडळ यांनी मिळून घेतले, आमदारकीचे तिकीट घेतले, खासदारकीचे तिकीट मिळून घेतले, परंतु ह्या धनगर समाजाने उघडा डोळे आणि नीट बघा का हे धनगरांचे नेते कशा प्रकारे तुम्हाला वेड्यात काढून ओबीसीचं नेतृत्व करत आहे. यांना धनगरांचं नेतृत्व करायचे नाही, यांना ओबीसींचं नेतृत्व करायचं आहे. म्हणजे धनगरांचं नेतृत्व करण्याची क्षमता यांच्यामध्ये नाही राहिलेली. हे ओबीसीचे नेते म्हणून स्वतःला यांनी सिद्ध केलेलं आहे. मला एक सांगा का केंद्रामध्ये धनगर समाज ओबीसीमध्ये आहे, राज्यामध्ये 3.5% धनगर समाज NTCमध्ये आहे आणि धनगर समाजाची मूळ मागणी ही ST कॅटेगरीची आहे. म्हणजे मित्रांनो बघा, तुम्हाला राजकीय आरक्षण हे ओबीसीमधून मिळतं. कुठली निवडणूक लढवायची असेल तर धनगरांना ओबीसीच्या जागेवरती लढावं लागते. आणि ओबीसीमध्ये किती जाती आहे, या सर्व जातीमध्ये तुम्ही स्वतःला समाविष्ट करून घेतात, परंतु तुम्हाला महाराष्ट्रामध्ये 3.5% NTCचं एक विशिष्ट रिझर्वेशन त्या ठिकाणी देण्यात आलं आहे. आणि तुमची मागणी जी आहे धनगर समाजाची, ती आपली मागणी मूळ मागणी आहे का आपल्याला ST म्हणजेच आदिवासीच्या सवलती आपल्याला ज्याप्रमाणे मिळावा, आदिवासीचं सर्टिफिकेट आपल्याला मिळावा. म्हणजे महाराष्ट्र राज्य वगळता इतर राज्यामध्ये धनगर समाज हा ST कॅटेगरीमध्ये आहे, त्या धर्तीवर आपल्याला आरक्षण खऱ्या अर्थाने मिळालं पाहिजे, ही आपली मूळ मागणी आहे. या मागणीसाठी लक्ष्मण हाके असेल, महादेव जानकर असेल, गोपीचंद पडळकर असेल, प्रकाश अण्णा शेंडगे असेल, या नेत्यांनी धनगरांना STमधून सर्टिफिकेट कसं मिळवून देता येईल याच्यासाठी आरक्षण करा, याच्यासाठी आंदोलन करा. तुम्ही ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी धनगर समाजाला वेड्यात काढून त्या आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये, उपोषणामध्ये बोलायचा धंदा बंद करा. मी यापूर्वी देखील सांगितलेलं आहे आणि आजही या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगतो, नाहीतर या धनगरांच्या नेत्यांना धनगरांच्या वाड्या वस्त्यावर फिरू देणार नाही. तुम्ही दिसत्याच क्षणी तुमच्यावरती धनगर समाजाला त्या ठिकाणी जे धनगर समाजाच्या भावना तुम्ही दुखू राहिले याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने मनोज जरांगे हा त्यांच्या समाजासाठी लढतो, त्यांच्या समाजासाठी त्या मनोज जरांगे यांचा त्या ठिकाणी तो नायक बनला, जननायक बनला, तो खलनायक बनला. पण तुम्ही धनगर समाजासाठी काहीतरी करा, नायक बना, खलनायक बना, हृदय सम्राट बना, पण समाजासाठी काहीतरी करून बना. परंतु या धनगरांच्या नेत्याला धनगर समाजाची कुठल्याही प्रकारची काळजी या ठिकाणी राहिली नाही. त्यामुळे मी महाराष्ट्रातल्या धनगरांना आवाहन करतो का तुम्ही या पुढे धनगरांचे नेते म्हणून सिद्धेश्वर बापूसाहेब शिंदे आणि दत्तात्रय खेमनर हे दोन माणसं महाराष्ट्रातल्या धनगरांना कधीही वाऱ्यावर सोडणार नाही, वाऱ्यावर सोडणार नाही. तुम्ही निम्म्या रात्री 365 दिवस 24 घंटे आम्हाला कधीही फोन करा. तुमच्या वाड्या वस्त्यावर, मेंढपाळांवर जो कोणता प्रश्न असेल तो सोडवण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. आम्ही या धनगर समाजाला STमधून रिझर्वेशन मिळवून देण्यासाठीच खऱ्या अर्थाने लढा उभा करणार आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारचा आमच्या समाजाची फसवणूक होऊ द्यायची नाही आहे. पण धनगरांचे नेते पब्लिसिटीसाठी, स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी धनगर समाजाला वेड्यात काढायचं काम या ठिकाणी करत आहे. खऱ्या अर्थाने या धनगरांच्या नेत्यांनी पहिले समाजाला उत्तर दिले पाहिजे का तुम्ही धनगर समाजासाठी काय केलं? तुम्ही स्वतःला आमदारकी मिळवून घेतली, तुम्ही तुम्हाला स्वतःला खासदारकी मिळवून घेतली, तुम्हाला मंत्री मिळवून घेतलं, तुम्हाला विधान परिषद मिळवून घेतल्या, तुम्ही या धनगरांसाठी काय केलं? या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रातल्या आणि 1-1.5 कोटी धनगर समाजाला देणं काम आहे धनगरांच्या नेत्यांनी सगळ्यात पहिलं. मी धनगरांच्या नेत्यावरती ब्लेम करतो, आरोप करतो, याचा अर्थ असा नाही तुम्ही या समाजाला वेड्यात काढायचं काम करू राहिले. या समाजामध्ये सुशिक्षित वर्ग आहे, शिकलेला वर्ग आहे, एज्युकेटेड लोक आहेत, वकील आहेत, पत्रकार आहेत, पोलीस आहे, IPS अधिकारी आहे, कलेक्टर दर्जाचे अधिकारी आहेत. तुम्ही धनगर समाजाला मेंढपाळ म्हणून त्यांच्या सगळ्या राजकीय व त्यांच्या सगळ्या पूर्ण भविष्यावरती पाणी फिरून तुमचं स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करत असाल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी सांगतो, महाराष्ट्रामधला एकही धनगर समाजाने त्या लक्ष्मण हाकेच्या उपोषणाला जाऊ नका. मी मनोज जरांगेंचं समर्थन करतो हा भाग नाही आहे, पण हे धनगरांचे नेते तुम्हाला चुत्यात बनवायचा धंदा करू राहिले आणि तुम्हाला मूळ मागणीपासून भरकटायचा प्रयत्न करू राहिले. धनगरांची जी मूळ मागणी आहे ती धनगर समाजाची मूळ मागणी आहे का धनगरांना आदिवासीच्या सवलती मिळाल्या पाहिजे, धनगर समाजाला आदिवासीचे सर्टिफिकेट भेटले पाहिजे. आणि तुम्ही ओबीसीचा काय सांगू राहिले? ओबीसीमध्ये अगोदर किती जाती बघा आणि ओबीसीमध्ये ज्या धनगर समाजाला रिझर्वेशन सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलं आहे ते 3.5% सेपरेट रिझर्वेशन आहे आणि त्यात फक्त धनगर एकमेव जात आहे. आणि ओबीसीमध्ये बाकीच्या सोनार असतील, माळी असतील, अनेक जाती इन्क्लूड केलेल्या आहे. हे लोकांना माहीत नाही का हाच फायदा तुमचा घ्यायचं काम मातंबर नेता ओबीसीचा छगन भुजबळ यांनी प्रयत्न केला होता, त्याला मी मीडियामधून पत्रकार परिषद घेऊन छेद देण्याचं काम केलं. आणि आज ओबीसीचा एकही नेता ओबीसीसाठी आंदोलन करताना दिसत नाही. फक्त पंकजा मुंडे मी त्याशी पाहिलं, त्यांचा बी पराभव झाल्यानंतर त्या तिथे गेल्या. म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे का ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी ओबीसीच्या नेत्यांनी खऱ्या अर्थाने रस्त्यावर यायला पाहिजे. ते उपोषण कोणी केलं पाहिजे? ते उपोषण केलं पाहिजे छगन भुजबळनी, ते उपोषण केलं पाहिजे विजय वडेट्टीवारनी, ते उपोषण केलं पाहिजे पंकजा मुंडेंनी. या उपोषण करण्याचं काम ओबीसी नेत्यांचं आहे. लक्ष्मण हाकेंचं उपोषण करण्याचं काम नाही. लक्ष्मण हाकेंनी ही धनगर समाजाचा नेता, त्यांनी उपोषण कशासाठी केलं पाहिजे का धनगरां समाजाला त्या ठिकाणी STचं सर्टिफिकेट भेटलं पाहिजे. धनगरांना ज्या मूळ सवलतीपासून वंचित ठेवलं जाऊ त्याच्यासाठी तुम्ही लढलं पाहिजे ना. तुम्ही धनगर समाजाच्या जातीत जन्माला येता, तुम्ही धनगर समाजाच्या नावाखाली पदं मिळवून घेतात, तुम्ही धनगर समाजाच्या नावावर राजकीय फायदा घेतात.
आणि तुम्हाला ज्यावेळेस समाजासाठी लढायची वेळ येते त्यावेळेस तुम्ही स्वतःला ओबीसीचे नेते म्हणतात. या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो. मनोज जरांगेची मागणी देखील रास्त आहे. मराठा समाजाला देखील आरक्षण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. ओबीसी समाजाची देखील मागणी रास्त आहे की आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागला नाही पाहिजे, त्यांची देखील मागणी रास्त आहे. आणि धनगरांची जी मूळ मागणी आहे तर आम्हाला आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर समाजाला आदिवासींच्या म्हणजे एसटीच्या सवलती द्या, ही आमची मूळ मागणी आहे. त्याच्यात आमचे जास्तीत जास्त राजकीय सवलती आम्हाला मिळतील, जास्तीत जास्त आमदार आमचे निवडून जातील, जास्तीत जास्त खासदार होतील, ग्रामपंचायत सदस्य होतील, आमचे मुलं शिकतील. जे आजही आपण बघितलं असेल पावसाळ्याचा दिवस सुरू आहे मित्रांनो, जर आजूबाजूला कधी आपल्या आसपास जर कधी तुम्ही फिरले असेल तर एकदा फक्त पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्या मेंढपाळांच्या वाड्यावरती जाऊन बघा, त्या मेंढपाळांना खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज आहे का नाही. वरून धोधो पाऊस सुरू आहे, त्यांच्या पालामध्ये पाणी घुसलेलं आहे, पावसामध्ये मेंढ्या दगावल्या जाऊ राहिलेल्या आहे, घोडे भिजत आहे. काय परिस्थिती आहे या धनगरांची? डोंगर दऱ्या कुदत येत कशा पद्धतीनं चाऱ्यासाठी भटकंती करतात. खऱ्या अर्थाने जी धनगरांची मूळ मागणी आहे त्याच्यासाठी लक्ष्मण हाके, गोपीचंद पडळकर असेल, त्याच्यानंतर महादेव जानकर असेल, प्रकाश अण्णा शेंडगे आहे, तुम्ही याच्यासाठी खऱ्या अर्थाने लढा द्या. तुम्ही धनगर समाजाला मूळ मागणीपासून भडकवण्याचं काम करू नका. धनगरांची जी मूळ मागणी आहे तिच्यासाठी तुम्ही लढा द्या. आम्ही सगळे धनगर तुमच्यासोबत आहे, पण तुम्ही राजकीय फायद्यासाठी जर अशा पद्धतीने करत असेल त्या गोष्टीला आम्ही समर्थन देणार नाही. आमचा स्पष्ट विरोध आहे. आणि आम्ही ज्या अर्थी खऱ्या अर्थाने आम्ही ओबीसींच्या बी देखील सोबत आहे. ओबीसींच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागू नये आणि त्यांचं आरक्षण स्थापित ठेवून मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. मराठा समाजाची देखील त्याची मागणी, त्यांना देखील आरक्षण दिलं पाहिजे. आणि मुळात जी धनगरांची मागणी आहे ती देखील मान्य केली पाहिजे. आणि कृपया करून संपूर्ण देशातील मराठा असेल, ओबीसी असेल, धनगर असेल, या बांधवांना मी या ठिकाणी एक विनंती करतो, आपण सर्व सगळ्यात पहिले हिंदू आहोत. आपण या देशामध्ये हिंदू राष्ट्राचे पाईक आहोत. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, वीर सावरकरांचे आपण विचारांचे प्रेरित झालेलो पारिक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आपल्याला आहे. अहिल्यादेवी होळकरांचं रक्त आपल्या अंगामध्ये आहे. शाहू फुले आंबेडकर विचारश्रेणीचे आपण आहोत. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपणच आपल्या ठिकाणी गुन्ह्यागोविंदाने नांदतो. त्यामुळे आपल्या जातीमध्ये, आपल्या मैत्रीमध्ये ओबीसी मराठा हे विष घालायचं काम कोणी करू नका. या धर्तीवर असणारा मनुष्य प्राणी याला जाती जातीत वाटून त्यांच्यामध्ये जातीयकरणाचं विष कोणी पाळू नये आणि सगळ्या समाजाला गुन्ह्या गोविंदांना राहून द्या. आमचे मित्र सगळ्या जाती धर्माचे आहेत आणि सगळ्या जाती धर्मातले लोक आमच्याकडे येतात, आम्ही देखील त्यांचं काम करतो. पण या जातीमध्ये मराठा वर्सेस ओबीसी या विष कालवण्याचं काम कुणी करू नये. जरांगे पाटलांनी देखील आक्रमक भूमिका घेऊ नये आणि ओबीसी नेत्यांनी देखील घेऊ नये. या सगळ्यांना माझा प्रामाणिक हात जोडून या ठिकाणी विनंती आहे. आणि धनगरांना देखील येड्यात काढायचं काम कोणी करू नका. याच्या पुढील धनगर समाजाच्या मूळ मागणीसाठी आणि आरक्षणासाठी आणि धनगरांच्या मूळ मागणीसाठी लढा देण्यासाठी महाराष्ट्रातून सिद्धेश्वर बापूसाहेब शिंदे आणि दत्तात्रय खेमनर हे दोन व्यक्ती आपल्याशी नेहमी सदैव आपल्यासोबत राहणार. त्यासाठी माझा मोबाईल नंबर तुम्हाला या फेसबुकला इथून देतो. माझा मोबाईल नंबर आहे 9096200275. नमस्कार. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या, जय शिवराय.